PESR Institute and College, Prasanna Plan 8, Sundarwadi, Chhatrapati Sambhajinagar. भविष्याचे नो टेन्शन, घ्या आजच admission. PESR Institute and College.
Amravati येथील PDMC medical कॉलेजमध्ये दाखल असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांसाठी दररोज सायंकाळी मोफत भोजन देणाऱ्या शिवधारा रामरोटी या उपक्रमाला यंदा 10 वर्षे पूर्ण झाली. या निमित्तानं शनिवारी एका छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मागील 10 वर्षांपासून हा उपक्रम अविरतपणे सुरू असून कोरोना महामारीसारख्या कठीण काळातही ही सेवा अखंडपणे सुरू ठेवण्यात आली, ही बाब विशेष उल्लेखनीय आहे. अनेक अडचणींवर मात करणाऱ्या शिवधारा समितीच्या माध्यमातून गरजूंसाठी ही सेवा चालवली जात आहे. या कार्यक्रमात शिवधारा समितीचे मुख्य डॉक्टर संतोष देव यांनी रामरोटी उपक्रमाची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. या सेवेसाठी ज्या कुटुंबियांचं योगदान लाभलं, तसेच दररोज रामरोटी तयार करण्यासाठी परिश्रम करणाऱ्या महिला मंडळाचं विशेष आभार मानण्यात आलं. या कार्यक्रमास मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर देशमुख, डॉक्टर मोहोळ, डॉक्टर संतोष देव, दिलीप पोपट, डॉक्टर पुनशी भाऊराव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिवधारा परिवार आणि भक्तमंडळी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होती. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्वांना रामरोटी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. जनमत लाईव्ह न्यूज करता अमरावतीहून गजानन जिरापूर यांची रिपोर्ट.
मराठी बातम्यांसाठी जनमत लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.